नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज दोन ऑगस्ट दररोज आपण सकाळी साडेसहा वाजता वीस प्रश्न घेऊन असतो I M P current affair आणि महत्वाचे प्रश्न असतात. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा घटक सुरू केलेला मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा मुख्य उद्देश की मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी. ओके, ठीक आहे, आपण सुरू करूया आजचे महत्वाचे करंट अफेअर. ठीक आहे, कालचा प्रश्न होता एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी महात्मा गांधींनी सुरू केलेल्या असहकार आंदोलनाला किती वर्ष पूर्ण होत आहे? ठीक आहे, उत्तर आहे एकशे पाच वर्ष पूर्ण होत आहेत. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, सीमाने वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये पाच हजार मीटर शर्यतीत पदक जिंकणारी कितवी भारतीय महिला बनून इतिहास रचला? पाच हजार मीटर वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये तर ती पहिलीच महिला ठरलेली आहे. इन डिटेल पाहूया आपण. तिने पंधरा पॉईंट पस्तीस पॉईंट शहाऐंशी वेळेस रौप्य पदक जिंक मिळवले. साहिल जाधवने पुरुषाच्या कंपाऊंड वैयक्तिक तिरंदाजी स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकले. त्या त्याच्या विजयामुळे भारताच्या प्रभावी तिरंदाजी निकालामध्ये भर पडली. भारतीय तिरंदाजी संघाने एकूण पाच पदकासह आपली मोहीम संपवली, लक्षात ठेवा. आणि पहिली महिला आहे ती जर पाहायला गेलं पाच हजार मीटर जाण्याची सीमा आहे, लक्षात ठेवा. आणि पॉईंट जर पाहायला गेलं तर महिलांच्या कंपाऊंड तिरंदाजी रोमांचक अंतिम फेरीत प्रणीत कौरने रौप्य पदक जिंकले आणि भारतीय कंपाऊंड मिश्र संघाने सुवर्ण पदक जिंकले. पुरुषाच्या कंपाऊंड संघाने रौप्य पदक जिंकले. महिलांच्या कंपाऊंड संघाने कांस्य पदक जिंकले. प्रवीण चित्रावल वलने तिहेरी उडीत सोळा पॉईंट सहासष्ट मीटरची उडी मारून प्रभावित कामगिरीने रौप्य पदक जिंकले. जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेत भारताच्या एकूण पदकांची संख्या नऊ झाली. या खेळांचे बत्तीसावे संस्करण जर्मनीतील सहा शहरांमध्ये आयोजित केले होते आणि भारताचा क्रमांक विसावा आहे, लक्षात ठेवा, वर्ल्ड युनिव्हर्सिटी रँकिंग मध्ये. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन दुसरा, टिंबटिंब रोजी मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी वैशाली जिल्ह्यात बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय आणि स्मारक स्तूपचे उद्घाटन केले. तर लक्षात ठेवा एकोणतीस जुलै रोजी केलेलं आहे. इन डिटेल पाहूया आपण. पाचशे पन्नास कोटीहून अधिक खर्च करून बांधलेले हे स्मारक बत्तीस एकरामध्ये पसरले आहे आणि ते एक मुख्य प्रमुख पर्यटन आणि आध्यात्मिक केंद्र बनण्याची अपेक्षा आहे. जपान, थायलंड, श्रीलंका यासह पंधरा देशातील बौद्ध भिक्षुकांनी उद्घाटन समारंभाला उपस्थिती लावली. एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे बासष्ट दरम्यान उत्खननादरम्यान सापडलेल्या भगवान बुद्धांच्या अस्थी आणि कलश संग्रहालयाच्या पहिल्या मजल्यावर ठेवण्यात आल्या आहेत. हा स्तूप पूर्णपणे दगडाने बांधण्यात आला आहे. त्यात सिमेंट किंवा कॉन्क्रीटचा वापर केला नाही. आधुनिक भारतीय इतिहासातील हा पहिलाच प्रकार आहे. प्रतिष्ठित सांची स्तूपाच्या उंचीपेक्षा जवळजवळ दुप्पट उंचीवर असलेले हे स्तूप बेचाळीस हजार वाळूंच्या दगडांच्या ब्लॉक्सपासून बनवलेले आहे, जे कोणत्याही चिकट पदार्थाशिवाय जी अँड ग्रूव्ह तंत्राचा वापर करून एकत्र केलेले आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट खूप महत्त्वाचा. एकोणतीस जुलै रोजी त्यांनी उद्घाटन केलेलं आहे आपल्या मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी बिहारमध्ये. ठीक आहे, चलो तिसरा क्वेश्चन, मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ म्हणून कोल्हापूर येथे खंडपीठ बेंच उभारण्यास मान मान्यता कोणत्या कायद्याच्या आधारे मिळालेली आहे? मित्र हो, प्रश्न खूप सुंदर आहे. चौथं खंडपीठ आपल्याला मिळालेलं आहे आणि ते आपल्याला माहीत सुद्धा असणं आवश्यक आहे, कारण की असे शंभर टक्के प्रश्न आपल्याला येत असतात आणि आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता मी तर तुम्हाला सांगितलं की कोणत्या कायद्याच्या आधारे मिळालेलं आहे. ठीक आहे, आणि हे जे ठरवतं आपले, आपण जर पाहायला गेलं तर आपले उच्च माननीय उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे, अनु अनाऊन्समेंट केलेलं आहे, आहे की नाही? आणि त्यासाठी आपल्याला माहीत असेल, माहीत पाहिजे की कोणता कायदा आहे. मित्र हो, याचं उत्तर आहे स्टेट्स रिऑर्गनायझेशन ॲक्ट एकोणीसशे छप्पननुसार या कायद्याच्या आधारे खंडपीठ मिळालेलं आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया. मुंबई मुख्यालय, दुसरं नागपूर, तिसरं गोवा, आता चौथं खंडपीठ कोल्हापूर. आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजचा आदेश मुख्य न्यायाधीश आलोक आराधे यांनी स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्ट एकोणीसशे छप्पनच्या कलम एक्कावन्न उपकलम तीनच्या आधारे कोल्हापूर येथे चौथे खंडपीठ स्थापन करण्याची घोषणा केली. ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून कार्यान्वित हो सुरू होईल. हे खंडपीठ पूर्व महाराष्ट्र, दक्षिण कोकणाच्या सहा जिल्ह्यांना न्यायव्यवस्था अधिक जवळ घेऊन जाण्यासाठी आहे. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या वकील या अंतर्गत या जिल्ह्यांसाठी एक खास खंडपीठ सुरू करण्यात आलेलं आहे. वकील संघांचा आणि लोकप्रतिनिधींचा दीर्घकालीन वीस वर्ष माग होता आणि तो पूर्ण झालेला आहे. नवीन ठिकाण कोल्हापूर, महाराष्ट्र. आदेश तारीख एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, निर्णय अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून कार्यान्वित. ठीक आहे, पायाभूत कायदा स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्ट एकोणीसशे छप्पन कलम एकावन्न उपकलम तीनच्या आधारे न्यायव्यवस्थेची दुर्ग दुर्गमता कमी करणे, प्रवास व खर्च कमी करणे, भेटीची गरज, स्थानिक लोकांना न्यायत्वाचा जवळी करण्यासाठी स्थानिक विनंती करणे हा संपूर्ण टार्गेट होता. ओके, नेक्स्ट चौथा प्रश्न, भारतीय सैन्याने दिव्य दृष्टी हा सराव कोठे आयोजित केला आहे? वा, प्रश्न हा पण मस्त आहे, लक्षात ठेवा. दिव्य दृष्टी, काय प्रश्न आहे? दिव्य दृष्टी हा सराव कुठे सराव सुरू केला आहे? तर तो सिक्कीममध्ये सुरू केला आहे. अलीकडे भारतीय सेनेच्या त्रिशक्ती कॉर्पसने दिव्यसृष्टी दिव्यदृष्टी नावाचा युद्ध सराव सिक्कीमच्या पूर्व भागात आयोजित केला. हा सराव उच्च उंचीच्या प्रदेशात ए आय आधारित तंत्रज्ञानाची चाचणी घेण्यासाठी करण्यात आलेला होता. लक्षात ठेवा, कुठं? सिक्कीममध्ये सुरू करण्यात आला आहे.
नेक्स्ट पाचवा, जागतिक मानवी तस्करी विरोधी दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे तीस जुलै रोजी साजरा केला जातो. दरवर्षी मानवी तस्करी विरोधी दिन पंचवीस सहा तीस जुलै रोजी साजरा केला. उद्देश मानवी तस्करी विरोधात जागरूकता निर्माण करणे आणि शोषणाविरुद्ध आवाज उठवणे. प्रथम साजरा तीस जुलै दोन हजार चौदा, लक्षात ठेवा. आणि पंचवीस थीम आहे मानवी तस्करी हा संघटित गुन्हा आहे, शोषण थांबवा, हे त्याचं थीम आहे, लक्षात ठेवा. सहावा प्रश्न, मेघनाथ देसाई यांच्या यांच्याशी खालील काय संबंधित आहे? ठीक आहे मित्र, जर पाहायला गेलं ब्रिटिश हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये नेमणूक झालेले पहिले भारतीय वंशाचे व्यक्ती आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे त्यांच्या संबंधात, त्यांचं मध्येच निधन झालेलं आहे, त्यासाठी हा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. ठीक आहे, प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ आणि युके हाऊस ऑफ लॉर्ड्सचे सदस्य मेघनाथ जगदीशचंद्र देसाई वयाच्या पंचे पंच्याऐंशी वर्षी युके मध्ये निधन झालं. जन्म एकोणीसशे चाळीस, वडोदरा गुजरात येथे झाला. भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक होते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये लेबर पार्टीने त्यांची युकेच्या हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये नियुक्ती केली. ते ब्रिटिश संसदेच्या वरिष्ठ सभागृहात नियुक्त होणारे पहिले भारतीय वंशाचे व्यक्ती आहेत. त्यांचं पुस्तक, ठीक आहे बघा, the rediscovery of India हे त्याचं त्यांचं पुस्तक आहे, लक्षात ठेवा. काय? रिडिस्कवरी ऑफ इंडिया हे त्यांचं काय मित्र पुस्तक आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन नेक्स्ट सातवा, सध्या कोणता देश सोळा वर्षाखालील मुलांसाठी युट्यूबसह सोशल मीडियावर बंदी घालणारा पहिला देश ठरला आहे? तर तो देश ठरला ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, ओके. ऑस्ट्रेलियाने सोळा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालणारा एक नवीन कायदा चोवीस मध्ये लागू केला होता. या कायद्यानुसार फेसबुक होता, Instagram होता, है ना, स्नॅपचॅट होता, टिकटॉक्स होता, यासारख्या प्लॅटफॉर्म सोळा वर्षाखालील मुले खाते तयार करू शकत नाहीत. प्र, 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 प्रारंभी यूट्यूबला या नियमातून सूट देण्यात आली होती, मात्र आता सध्या यूट्यूबवरही सोळा वर्षाखालील मुलांना खाते उघडण्यावर बंदी घालण्यात आली आहे. ऑस्ट्रेलिया हे असे नियम करणारे जगातील पहिला देश ठरला आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, Policing and Crime Trends in India हे पुस्तक कोणी लिहिले आहे? बघा प्रश्न खूप सुंदर आहे, तर पुस्तक कोणी लिहिलेलं आहे असा आपल्याला प्रश्न विचारला. याचं उत्तर आहे दिनेश कुमार गुप्ता यांनी लिहिलेलं आहे. Next, doctor B C Roy trophy पंचवीस सव्वीस कोणत्या संघाने जिंकलेली आहे? तर ती मणिपूर संघाने जिंकलेली आहे. मित्रो, फुटबॉलशी संबंधित असणारी ट्रॉफी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, detail doctor B C Roy trophy पंचवीस सव्वीस अंतिम सामना गुरु नानक देव विद्यापीठ क्रीडा संकुल अमृतसर पंजाब. विजेता मणिपूर, तिसऱ्या वेळा विजेतेपद, उपविजेता पश्चिम बंगाल. ही स्पर्धा पंधरा वर्षाखालील मुलांसाठी असते, लक्षात ठेवा, पंधरा वर्षाखालील. ट्रॉफीची स्थापना एकोणीसशे बासष्ट अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने केली. याला Junior Boys National Football Championship असेही म्हणतात. ट्रॉफीचे नाव स्वातंत्र्य सैनिक पश्चिम बंगालचे मुख्य माजी मुख्यमंत्री बिधानचंद्र रॉय यांच्या नावावर आहे. सुरुवातीला स्पर्धा एकोणीस वर्षाखालील मुलांसाठी होती, पण तेवीस चोवीस पासून ती पंधरा वर्षाखालील मुलांसाठी करण्यात आलेली आहे. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रो, doctor B C Roy trophy पंचवीस सव्वीस. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न दहावा, टिंबटिंबचे सीईओ म्हणून उत्पल कुमार सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर उत्तर आहे संसद टीव्हीचे ते नवीन सीईओ झालेले आहेत उत्पल कुमार सिंग. इन डिटेल पाहूया. लोकसभेचे सरचिटणीस उत्पल कुमार सिंह यांची संसद टीव्हीचे नवीन सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आली. एकोणीसशे एक्क्याण्णवचे I S अधिकारी रजित पुनानी यांची जागा घेतील, ज्यांनी माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या कार्यकालात सीईओ म्हणून काम पाहिले होते. तेवीस जुलै पंचवीस रोजी जारी केलेल्या अधिकृत आदेशात नमूद केल्याप्रमाणे संसद टीव्हीच्या गव्हर्निंग काउन्सिलने हा निर्णय घेतला. श्री सिंह हे संसद टीव्हीच्या तात्काळ कार्य कार्यभार स्वीकारतील आणि पुढील सूचना मिळेपर्यंत त्यांच्याकडे दुहेरी जबाबदारी असेल. दोन हजार अकरा मध्ये लोकसभा टीव्ही राज्यसभा टीव्हीचे विलीनीकरण एका चॅनेलमध्ये करण्यात आले, जे आता संसद टीव्ही म्हणून ओळखले जाते. अगोदर लोकसभा टीव्ही राज्यसभा टीव्ही होतं, आता एकत्र करण्यात आलं. लोकसभा टीव्ही दोन हजार सहा मध्ये सुरू करण्यात आला, तर राज्यसभा टीव्ही दोन हजार अकरा मध्ये सुरू करण्यात आला होता. दोघांचे एकत्रीकरण करून आता तो संसद टीव्ही दोन हजार एकवीस मध्ये सुरू करण्यात आला आहे. अकरावा प्रश्न, भारतीय तटरक्षक दलाने गोव्यातील चौगले अँड प्रायव्हेट लिमिटेड शिपयार्डमध्ये त्यांचे टिंबटिंब स्वदेशी एअर कुशन व्हेकल बांधण्यास सुरुवात केली आहे. तर ते पहिलंच आहे. किती आहे? पहिलंच आहे, लक्षात ठेवा. बारावा प्रश्न, दूरसंचार फसवणुकीला आळा घालण्यासाठी दळणवळण मंत्रालयाने सुरू केलेल्या मोबाईल ॲपचे नाव काय आहे? तर संचार साथी हे त्याचं नाव आहे. तेरावं, अखिल भारतीय शिक्षण परिषद दोन हजार पंचवीस ए बी एस एस चे आयोजित टिंबटिंब येथे करण्यात आलेले आहे. तर न्यू दिल्लीमध्ये करण्यात आलेले आहे आणि याचं उद्घाटन केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केलेलं आहे. चौदावा प्रश्न, जुलै पंचवीस मध्ये India coast guard ship Atal नावाचे टिंबटिंब फास्ट पेट्रोल वेसल गोवा येथे सुरू करण्यात आले. तर ते सहावं होतं, लक्षात ठेवा. सोळावा प्रश्न, राजस्थानातील जैसलमेर जिल्ह्यात रतडी राताडिया टिंबटिंब नावाचे हडप्पा स्थळ सापडले आहे. तर री ढेरी नावाचे, लक्षात ठेवा. सतरावा, नियंत्रण रेषा ओलांडून भारतीय हद्दीत दहशतवाद्यांच्या घुसखोरी करण्यापासून रोखण्यासाठी जुलै पंचवीस मध्ये भारतीय सेनेने सुरू केलेल्या घुसखोरी विरोधी मोहिमेचे नाव काय आहे? ऑपरेशन शिवशक्ती हे त्याचं नाव आहे. काय नाव आहे मित्र हो? ऑपरेशन शिवशक्ती.
पुढे अठरावा, कोणत्या देशात अशोक स्तंभाची प्रतिकृती अनावरण करण्यात आली आहे? ठीक आहे, याचं उत्तर पण सुंदर आहे, लक्षात ठेवा. याचं उत्तर आहे श्रीलंका देशात करण्यात आलेली आहे. एकोणीसवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय शिक्षण धोरण लागू करणारे टिंबटिंब हे पहिले राज्य आहे. तर त्याचं उत्तर आहे उत्तराखंड हे पहिले राज्य आहे. पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीच्या अंतर कायद्याअंतर्गत पर्यावरण संरक्षण दूषित स्थळांचे व्यवस्थापन नियम टिंबटिंब जारी करण्यात आले होते. तर उत्तर आहे दोन हजार पंचवीस जारी करण्यात आले होते. आणि आजचा प्रश्न, तेहतीस देशांमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यात भारत कितव्या क्रमांकावर आहे? ऑप्शन बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. याच टाइम रोजी उद्या आपण भेटूया करंट अफेअरचे रिव्हिजन लेक्चर घेऊन. ठीक आहे, ओके, धन्यवाद, thank you मित्रांनो.